सोलापूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली. आईनेच पोटच्या लेकराचं मुंडकं धडावेगळं केलंय. सासऱ्यानं केला फोन. घरात सर्वांनी एकत्रितपणे जेवण केलं. आजी आजोबा एका नातेवाईकांच्या लग्नाला गेले. 6 वर्षीय चिमुरड्याचे पप्पाही कामानिमित्त बाहेर पडले. मग मुलगा आणि आईने जवळच बाळाच्या चुलत आजोबांकडे जाऊन चहा बिस्किट देखील घेतलं आणि घरी परतले. 9:30 ते 12:15च्या दरम्यान त्या मातेने आजी आजोबांच्या लाडक्या नातवाचं शिर कुऱ्हाडीने छाटून धडावेगळं केल्याची क्रूर घटना माढा तालुक्यात कवे येथे घडले. त्यानंतर मुलाची हत्या करून सासऱ्याला फोन करून सांगितलं. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेने जिल्ह्याला हादरवून टाकलंय. या घटनेनंतर चिमुरड्याच्या आईनेही तणनाशक औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. तिच्यावर कुर्डुवाडी येथील एका खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मुलाच्या हत्येमागील कारणाचा उलगडा पोलिसांकडून झालेला नाही. प्रणव गणेश चोपडे, वय 6, राहणार कवे, तालुका माढा असे मृत बाळाचे नाव आहे. सोमवारी सकाळी 9:30 ते 12:15 वाजताच्या दरम्यान कवे महादेववाडी रस्त्यावर बोगद्यालगत ही घटना घडली. घटनेनंतर घरात छोटा प्रणव रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. जवळच एक कुऱ्हाड, झाडू, पायाच्या खुणा दिसत होत्या. त्याचं शिरही धडावेगळं बाजूला होऊन पडलं होतं. घटनेची माहिती मिळताच करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपात्रे, पोलीस उपनिरीक्षक सारिका गुटकुळ यांच्यासह ग्रामीण पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार करतायत. आजीने फोडला हंबरडा. मृत नातू प्रणव हा आजोबा आप्पा व आजी इंदुबाई या दोघांचा खूप लाडका होता. कायम तो आजीभोवती हट्ट करत असायचा. त्याचे लाडही दोघे पुरवायचे. नेहमी आजीसोबत असणारा नातू त्या दिवशी घरीच राहिला अशी आठवण आजी इंदुबाई घरी भेटायला आलेल्या प्रत्येक पाहुण्याला मंगळवारी सायंकाळपर्यंत हंबरडा फोडून सांगत होत्या. ही घटना समाज मनाला सुन्न करणारी आहे. आई व मुलाच्या नात्याला काळीमा फासणारे. घटनेत वापरलेले सर्व साहित्य घटनास्थळाहून जप्त करण्यात आलंय. या घटनेतील बाळाला मारणारी आई देखील तणनाशक औषध प्यायल्यानं अद्याप बेशुद्ध अवस्थेत आहे. ती शुद्धीवर आल्यानंतर घटनेतील सत्यता समोर येणार आहे. सुरेश चिल्लावार, पोलीस निरीक्षक, कुर्डुवाडी.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.